तर हे guys, welcome back to Pranav Biradar Vlogs आणि राम राम. तर सकाळी सकाळी आलो तो शेताकडं. तर मामान म्हणले आंब्याचे झाडाचे आंबे तेन पडलेत, घेऊन जात म्हणून. आणि मला पेपरामुळं काय ब्लॉग तेन बनवणं झालं नाही, पण आता बनवायचे असं मिळाला म्हणून चला म्हणून बनवलो. अर्ध्या मधात आलो शेतात. तर चला तर मग शेतात जाऊन भेटू, तिथं दाखवतो तुम्हाला काय कंडिशन आहे काय नाही. तर गाईज आता कंप्लीट, आता मे महिना चालू झाला आणि पाच सहा सहा सात तारीख आहे आज. पण हो का बघा, पंधरा वीस दिवस झालं पाणी नाही तरी ऊस मामाचा सध्या नंबर एक आहे. म्हणजे कुठं वाळलेलं नाही काय नाही, म्हणून जरा बरं वाटायले. का तर पाणी नसल्यास सुद्धा एवढा नंबर एक ऊस ठेवलेत म्हणजे कमाल आहे मामाचे. तर चला तर मग पुढे जाऊन भेटू. गाईज पुन्हा दुपारी जेवण तेन करून झोपलो होतो थोडा वेळ आणि आता येऊन हो का पराठ्या पेटून द्यायला. तिकडं मामा आहेत, इकडं आजोबा आहेत हो का. गाईज कशाचे अंडे आहेत की हो का सापडलेत आणि ह्या ढिगावर होती, मी पेटवताना लक्षच केलं नाही हो का. कशाचे आहेत कमेंट करून सांगा बरं. ह्या जाळात होते, बरं झालं मी लवकर लक्ष केलं म्हणून, नाही तर माझ्या दोन जीवाचा जीव जात होता. हो का अशा प्रकारे आता असं करून ठेवलं, बघू कोणचा पक्षी येऊन बसला तर चांगलीच गोष्ट आहे. त्या ढिगावर होता, बरं झालं लक्ष केलं म्हणून. हो का आता अशा प्रकारे ठेवलं, त्याची आई येऊन त्याच त्याला ही करेल. चला तर मग. तर गाईज हो का जळणं तेन झाले हो का. आजोबा इथं बसलेत, मामा अजून लावलाय, थोडं राहिले. मी पाणी प्यायला घेऊन आलतो. तर चला तर मग आणि मोठ्या मामाला खाली जाऊन आणायचे दुसऱ्या शेतातून. चला तर मग भेटू. तर गाईज मस्त आता सनसेट झाला आहे हो का आणि वारं त्यानं थंडी येऊ लागली आणि खाल्ल्या शेतात मामाला आणायला चाललो आणि हो का ही गाडी. तर चला तर मग जाऊन भेटू, दूध त्यानं घेऊन यायचे. ही गाई इली आहे बघा, हे मामा दूध काढला आले तेव्हा. तर गाईज मामानं म्हणले आपल्या तर आंब्या खालचे आण म्हणले, आंबे पडले असतील, वारं जास्त चालू आहे त्याच्यानं आलो आंबे न्यायला. तर बघू पडलेत का नाही, काय कोणी इथून नेले काय माहीत. चला तर भेटू मग आंबे तेन गोळा करून.
हो बाई, आंब्याची मामाची बाग आहे बघा. बघा बघा आंब्याचा नास. एवढे जर झाडाला राहिले तर किती जण खातील? पण अह, तसं कसं जमत ते बघा. हे का हे आंबे कसं करावं लागेल आणि काय नाही. झाडाला कमी आणि खाली लई. तेव्हा ते दोन पिशव्या भरल्या आता आणि अजूक इथे एवढे आहेत आणि पाड तर एक बी नाही. तर चला तर मग भेटू आता इथले दोन चार उचलून.